नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण मुगाच्या डाळीपासून मस्त कुरकुरीत असा पदार्थ बनवणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी डाळ 3 तास भिजत घातली होती मुगाची आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे 2 ते 3 वेळेस. ही घरची डाळ आहे म्हणून थोडी थोडी साल आहे, तुमची बाजारातली असेल तर साल नसतं. 2 वेळेस धुवून घ्या स्वच्छ. तर आता आपल्या डाळीतलं पूर्ण पाणी हे काढून घ्यायचं आहे. पूर्ण डाळ छान भिजली गेलेली आहे. आता मी एका चाळणीवर अशा प्रकारे चाळून घेणार आहे आणि पाणी पूर्ण जे आहे डाळीमधलं गळून जावं म्हणून आपल्याला थोडंसं हलवून छान या डाळीतलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आता मी पाणी पूर्ण काढून घेणार आहे या डाळीमधलं. थोडं हलवायचं आणि मस्त पाणी निघून जातं खाली. आता 2 ते 3 मिनिटासाठी असंच ठेवूया, म्हणजे पाणी छान निचरून जाईल खाली. आता इथे मी कोणकोणतं साहित्य घेतलं आहे, आपल्याला कोणकोणतं साहित्य लागणार आहे ते पाहूयात. तर इथे मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, काळी मिरी पूड घेतलेली आहे, चवीप्रमाणे मीठ, एक वाटी रवा घेतलेला आहे बारीक, त्याच्यानंतर हळद, चिली फ्लेक्स आणि ओवा घ्यायचा आहे आपल्याला. तर एवढं साहित्य लागणार आहे आणि तांदळाची पिठी पण लागणार आहे, पण नंतर लागणार आहे म्हणून मी ते दाखवलेली नाही. आता याच्यातलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे मी, पाण्याचं बिलकुल मॉइश्चर नाही याच्यामध्ये. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला छान याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता मी अजून थोडंसं पाणी घालणार आहे याच्यामध्ये आणि आपल्याला वाटून घ्यायचं आहे. जसं जसं पाणी लागतं तसं तुम्ही ॲड करू शकता आणि छान अशी पेस्ट करू शकता याची. तर आता इथे मी छान सगळ्या जी डाळीची आहे अशा प्रकारे पेस्ट करून घेतलेली आहे, थोडं थोडं पाणी टाकून. तर जास्त पाणी टाकायचं नाही, जितकं लागेल बारीक होण्यासाठी डाळ तेवढंच पाणी टाकून आपल्याला ही डाळ बारीक करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मी ते रवा टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे आणि चिली फ्लेक्स आणि ओवा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता काळी मिरी पूड टाकलेली आहे. आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ मिक्स करून घेऊयात. रव्याला थोडा वेळ लागतो, म्हणजे रवा थोडंसं फुगतो म्हणून आपल्याला मिक्स करायचं आहे आणि 4 ते 5 मिनिटासाठी साईडला ठेवायचं आहे, म्हणजे रवा ते जे आहे ते छान फुगेल. आता मिक्स करून घेऊयात. तर छान असं मिक्स झालेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. आता 4 ते 5 मिनिटासाठी मी याला साईडला ठेवते.
4 ते 5 मिनिटांनंतर मी उघडलेलं आहे झाकण. तर पाहू शकताय मस्त असा रवा फुगलेला आहे आणि थोडंसं दाटसर बॅटर हे झालेलं आहे. आता इथे मी जिरेपूड टाकलेला आहे 1 चमचा आणि लाल तिखट टाकलेला आहे अर्धा चमचा. तुम्ही लाल तिखट नाही टाकलं तरीही चालेल, पण टाका, खूप छान लागते चव. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ऑलरेडीच मीठ वगैरे टाकले म्हणून ते आता काही टाकायची गरज नाही. आता छान मिक्स झालेलं आहे. आता गव्हाचं पीठ घेतलं होतं आपण 1 वाटी मोठी, ते थोडं थोडं टाकूयात आपण आणि मिक्स करून घेऊयात. जेवढं मिक्स होतं याच्यामध्ये तेवढं आपल्याला गव्हाचं पीठ टाकून छान आपण चपातीचा गोळा कसं बनवतो चपातीचा पिठाचा, तसा आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे घट्टसर. तर अजून पीठ मावेल तर मी अजून पीठ टाकणार आहे याच्यामध्ये. तर मला 1.5 वाटी पीठ लागलेलं आहे, 1 वाटी हे आणि दुसरी अर्धी वाटी मी टाकलेलं होतं. आता मी हाताने छान मळून घेणार आहे. आपल्याला दाबून दाबून छान याचा एकजीव करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला दाबून याचा छान गोळा बनवून घ्यायचा आहे. पिठाचा गोळा बनवल्यासारखं याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. इतका घट्ट बनवून घ्यायचा आहे, पाहू शकताय. तर असा गोळा मी बनवून घेतलेला आहे. आता ह्याला थोडंसं साईडला ठेवूयात, म्हणजे छान पीठ आपलं मऊ होईल. तर 5 मिनिटासाठी मी याला साईडला ठेवते आणि 5 मिनिटानंतर आपल्याला आता लाटायला घ्यायचं आहे. तर त्याच्यातला एक गोळा मी छोटासा काढून घेतलेला आहे साईडला आणि आता आपल्याला छान याचा एक उंडा बनवून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि गव्हाचं पीठ टाकायचं किंवा तुम्ही मैदा तांदळाचं पीठ काही वापरलं तरी चालेल, तरी ते गव्हाचं पीठ वापरलेलं आहे मी, चिटकू नये म्हणून थोडंसंच टाकायचं, आपल्याला जास्त लावायचं नाही. आणि आपल्याला छान आता लाटून घ्यायचे याची मोठी अशी आकाराची पोळी. तर अशा प्रकारे आता मी लाटून घेणार आहे, जास्त जोर द्यायची गरज नाही. तर पाहू शकताय मी अशा प्रकारे आता लाटून घेतलेली आहे. एवढी साईज जास्तही पातळ नाही आणि जास्तही जाड नाही. आता वरून मी इथे तेल लावते, तुम्ही तेलाऐवजी तूपही लावू शकता. तेल लावून आपल्याला अशा प्रकारे पैस करून घ्यायचं आहे, पूर्ण लावून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यावरून आपण तांदळाची पिठी जे बोलले होते मी अगोदर, तेव्हा इथे आता तांदळाची पिठी लागणार आहे. तांदळाची पिठी आपल्याला अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे, म्हणजे एकमेकांना हे चिटकू नये. आता आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून घ्या.
अजून आपल्याला तीच प्रोसेस करून घ्यायची, लाटून घ्यायचं ह्याला अगोदर. अशा प्रकारे आता चौकोनी आकाराची जे हे होईल चपाती किंवा पोळी चौकोनी आकाराची आपल्याला लाटून घ्यायची आहे. इथे मी अशा प्रकारे आता लाटून घेतलेली आहे. अजून तीच प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे. ह्याच्यावर तेल टाकायचं आहे किंवा तूप टाकायचं आहे आणि आपल्याला स्प्रेड करून घ्यायचे, पूर्ण लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तांदळाचे पीठ ह्याच्यावरून घालायचे अशा प्रकारे आणि फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला अगदी थोडंसं लाटून घ्यायचं आहे, जास्त लाटून घ्यायचं नाही. अशा प्रकारे थोडं लाटून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता कटरच्या साहित्याने किंवा चाकूच्या साहित्याने असे कट करून घ्यायचं आहे. म्हणजे छोटं छोटं पातळ पातळच काटून घ्या, कारण जे आपण तळतो तेव्हा सगळं तळायला पाहिजे आतपर्यंत, म्हणून असे पातळ पातळ तुम्ही कट करू शकता. कटर हा डिझाईनचा कटर आहे म्हणून खूप छान दिसते, डिझाईन पडते याच्यावर. तुम्ही चाकूने कट करून घेतलं तरी चालेल. तर अशा प्रकारे आता मी कट करून घेणार आहे. सगळंच मी आता अशा प्रकारे कट केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडेल ती शेप तुम्ही देऊ शकता अशा प्रकारे करून. मी तुम्हाला दोन प्रकारचे शेप करून दाखवणार आहे, एक अशा प्रकारचा आणि एक अजून दुसऱ्या प्रकारचा मी दाखवणार आहे. तर आता सगळेच इथे मी कातरून घेतलेले आहेत, कट करून घेतलेले आहेत. आता एका प्लेटच्या खाली आपल्याला थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आहे, गव्हाचं किंवा मैदा, आणि आपल्याला ते साईडला काढून ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आता मी सगळं साईडला काढून घेते आणि इथे आता तळायला मी तेल ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, पाहू शकताय वाफा निघतायत. गरम गरम तेलामध्ये आपण आता हे टाकूयात. तर सगळंच मी अर्धा जे आहे पिठाचा अशा प्रकारे करून घेतलेला आहे आणि अर्ध्याचे पिठाचं आहे ते तुम्हाला दुसऱ्या प्रकारे शेप करून दाखवणार आहे. तर जेवढे मावतील तेवढे याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आणि 2 ते 3 मिनटं आपल्याला खालून थोडंसं हे होऊ द्यायचं आहे, त्याला तळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरच आपल्याला अशा प्रकारे पलटवून घ्यायचं आहे आणि वरून पण छान असं याला तळून घ्यायचं आहे. थोड्या थोड्या वेळाने पलटवून आपल्याला छान याचा कलर चेंज होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय मस्त असे लेअर सुटलेले आहेत, तेलामध्ये दिसतायत आणि मस्त याचा कलर पण आलेला आहे, खूप छान दिसतंय. आता याला बाहेर काढून घेऊयात.
लहान मुलांना तुम्ही शाळेच्या टिफिनमध्ये अशा प्रकारे बनवून स्नॅक्सचा डे असतो कधी कधी, तेव्हा तुम्ही अशा प्रकारे देऊ शकता. आता मी सगळंच काढून घेते आणि तुम्हाला वेगळ्याच साईजचं आता करून दाखवते. तसंच मी करून घेतलेलं आहे, म्हणजे 2 वेळेस अशा प्रकारे फोल्ड करून घेतली चपाती तेल लावून. त्याच्यानंतर आपल्याला एक झाकण घ्यायचं आहे बाटलीचं आणि अशा प्रकारे चंद्रकोर साईजचं अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे किंवा काजू साईजचं शेप आपल्याला अशा प्रकारे झाकणाने करून घ्यायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट असा होतो आणि मस्त असं टम्म फुगतो हे चंद्रकोरचा जे शेप आहे किंवा काजूचा जे शेप आहे आणि खायला अप्रतिम लागतं. मुलांना हा शेप माझ्या खूप आवडला, मुलं आवडीने खातात. तर नक्की अशा प्रकारे एकदा तुम्ही ट्राय करा. जास्त वेळ लागतो पण खायला खूप मस्त क्रंची होतात अशा प्रकारचे शेप. तर मी अशा प्रकारे आता सगळं करून घेते आणि मस्त आपलं तेल तिकडं गरम होतंय. तर पाहू शकता तेल गरम झालेलं आहे आणि सगळं मी अशा प्रकारे करून घेतलेलं आहे. पाहू शकता आता आपल्याला तेलामध्ये टाकायचे आहेत, जितके मावतील तितके तेलामध्ये टाका आणि मस्त त्याला तळून घ्यायचं आहे. तर मी अशा प्रकारे टाकून घेतलेलं आहे. 1 ते 2 मिनटं खालून परतू द्या, त्याच्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मस्त असे टम्म फुगलेले आहेत, जे काजूचे शेप आहेत ते पाहू शकताय तेलामध्ये. आणि याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला याला छान परतवून घ्यायचं आहे किंवा तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे 4 ते 5 मिनिट लागतं याला मस्त तेलामध्ये तळून घ्यायला आणि कलर पण यायला. तर मस्त कलर आलेला आहे क्रंची एकदम. आता मी याला बाहेर काढून घेते. सगळेच आता आपल्याला बाहेर काढायचे आहेत आणि जे उरलेले आहेत ते पण अशाच प्रकारे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आणि पाहू शकताय रेडी झालेले आहेत आपला काजू शेप आणि दुसरा जो आहे तो दोन्ही शेप आपले रेडी झालेले आहेत आणि खूप छान चवीला लागत होते. तर नक्की अशा प्रकारे एकदा ट्राय करा. तुम्ही शाळेच्या मुलांना टिफिनमध्येही देऊ शकता किंवा घरी आल्यानंतर स्नॅक्स मुलांना काहीतरी सतत खायचं असतं तेव्हा तुम्ही अभ्यास करताना किंवा काही काम करताना तेव्हा मुलांना हे नक्की द्या. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कोणी जर नवीन असेल माझ्या व्हिडिओ त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून जा. आणि पहा किती क्रंची झालेले आहेत, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. आणि हे पण दोन्ही पण असे क्रंची कुरकुरीत झालेत. पाहू शकताय तुम्ही इतका कुरकुरीतपणा आलेला आहे. तर नक्की एकदा ट्राय करा. कशी वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you recipe पाहिल्याबद्दल. बाय.